आपण पाहताय ChangbhalaNews. कोयना धरणाची मोठी अपडेट समोर आली आहे. कोयना धरणाचे 6 दरवाजे मोठ्या प्रमाणावर उघडले गेले आहेत. 11,400 क्युसेक्स पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात आलंय. आज 16 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता धरणाची पाणी पातळी होती 2138 फूट 1 इंच म्हणजेच 651.68 मीटर आणि साठा आहे 77.26 TMC म्हणजेच 73.41% धरण भरले गेले आहे. धरण क्षेत्रात दमदार पावसाचा जोर कायम आहे. कोयनामध्ये 44 मिलीमीटर, नवजा 84 मिलीमीटर तर महाबळेश्वरमध्ये तब्बल 131 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दुपारी 12 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 3 फूट 6 इंचांनी उघडून 9300 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. तसेच पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक्स विसर्ग अगोदरपासूनच सुरू आहे. त्यामुळे एकूण 11,400 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे कोयना नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आहे. पाटण, कराडसह सांगली भागातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी काळजी घ्यावी आणि सुरक्षित राहावं. कोयना धरणाचे अपडेट पाहत रहा चांगभलं न्यूजवर.